मनीष, आई तर बोलले नाही आले तेव्हापासून. आईला माहित नाही काय आपण घरी आलो म्हणून. रिंकू, तुला सांगितलं ना कोणाचंच टेन्शन घेऊ नको म्हणून. तू बाबा आपल्या सोबत आहे. मी पण बोलत नाही आईसोबत. मला वाटलं नव्हतं आई अशी वागीन म्हणून तुले दिवस राहिल्यावर. जाऊ दे मनीष, तुम्ही पण काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला पण ड्युटी करायला लागते. आई तर म्हणत होती आईच्या घरी करतो म्हणून सातवा महिना. नाही रिंकू, आपलं बाळ आणि कशाला विनाकारण कोणाला त्रास द्यायचा. सातवा महिना करा, नववा महिना करा, जे होईल ते आपल्या घरी होईल. डिलिव्हरी पण आपल्याच घरी होईल. मनीष, तुम्ही चांगले आहे म्हणून जमलं मनीष, नाही तर मी तर हारली होती मनीष. रिंकू, कशा गोष्टी करतो तू? मी असल्यानंतर तुले हार कशाला माना लागते? जे पाहिन सर्व मी पाहिन. ठीक आहे मनीष. मनीषचे बाबा कुठे गेले? मनीषचे बाबा. रिंकू, आई बाबाला आवाज देऊन राहिली वाटते. मी सांगितलंच नाही, आईसोबत बोललो बी नाही आणि आईला माहिती नाही आपण घरी आलो म्हणून. जाऊ दे, मी पण झोपून राहतो. रिंकू, ते सफरचंद चिकू ते खाजो, तू जेवण कमी केलं. हो मनीष, तुम्ही पण आराम करा आता. ठीक आहे, घेतो मी माई काळजी आता. करा तुम्ही आराम. देवा, माझ्या आईले सद्बुद्धी दे रे देवा तू. मनीषचे बाबा, मनीषचे बाबा तर घरी नाही आले. आल्याबरोबर बेडरूममध्ये आलेच ते. आवाज कोणाचा येऊन राहिला? कुजबुजू कुजबुजू. बापा रे, काही चोर गिरतो नाही? मनीष नाही आला घरी अजून. त्याला समजत नाही आई घरी एकटी आहे म्हणून. आता फक्त मनीषला घरी येऊ दे, सांगतो मी त्याले. रिंकू, एक काम करतो, आपण साडी आणलेली घालून पाहि ना, मग तरी उद्या सातव्या महिन्याले साडी कोणती घाला लागते आपण सिलेक्ट करू ना. ठीक आहे मनीष. अरे बापरे, मनीषचा आवाज. अंदाज आहे मला, त्या भवानी संग फोनवर बोलून राहिला वाटते. आता जातो आणि फोन बंद करतो. अजिबात म्हणतो तिच्याशी संबंध ठेवायचा नाही. एवढी पावर तिले आणि तिच्या माईले त्याच्यापेक्षा पावर. मनीष, अरे बापरे, अरे बापरे, हे भवानी तर घरातच आहे. मस्त झोपले दोघं जण. मनीष ऐकण्याच्या पलीकडे गेला आता. लय जब्बर झाला आजकाल तो. थांब आता, त्याला आवाजच देतो मी. अरे शुभांगी, झोपली नाही का अजून? मै आठवण राहिली वाटते. मनीषचे बाबा, हे काय लावलं नाटक चालू तुम्ही घरी मले न सांगता? नाटक? शुभांगी, कायचं नाटक? हे भवानी काय आली आपल्या घरी? तिच्या माईच्या समोर गेलती ते ताव ताव. कोणा सांगितलं तिले घरी ये म्हणून? मले न सांगता दोघं जण बेडरूम मध्ये मज्जा करून राहिले मस्त. शुभांगी, मजा करायचे दिवस त्याचेच आहेत आता, नाही तर का आपले आहेत काय? चल हे घे फळं त्याच्यात सुनबाईले खायसाठी आणले मी. आणि चल ताटवाड बरं लवकर, भूक लागली जोरात.
सुनीले फळं आणले, बायकोसाठी आणलं काय? पाच सहा बोरं तरी खायले, आणि सुनीले फळं घेऊन चालले. लय हुशार आहे तुम्ही मनीषचे बाबा, बायकोची कदर नाही आणि सुनीची एवढी कदर करायला चालले तुम्ही. शुभांगी तुला समजत नाही, आजकाल सुनवारीची कदरच करायला लागते. घेतं काय? राहू दे, मीच ठेवून देतो. अरे बापरे, पोरगा बी ऐकत नाही, नवरा बी ऐकत नाही, दोघांची मनमानी. मनीष, सुनबाई थांबा म्हणा तुम्ही आता. कशी माझ्या घरांदी राहते मले न विचारता, गंमतच पाहतो मी. पप्पू, आई कुठे गेले घरातले सगळेजण? पप्पू देतो एवढं खाऊ घातलं की काय केलं, मग शक्कले पाहायला तयार नाही पप्पू. पाहि ना दुकानातून आले असतील दोघे जण, बाय बाय नाही मला माझ्यासंग बोलले, गिरायकी झाली की नाही झाली, की दुकान चाललं की नाही चाललं. सुलोचना ताई काय झालं, कोण कल्ला करून राहिले आणि तुम्ही गाडी घेऊन फिरून राहिले काय? डॉक्टरनं तुम्हाला सांगितलं ना आराम करा म्हणून सव्वा महिना, सव्वा महिन्याने सांगितलं, पंधरा दिवसात सांगितलं, शिल्लक नको वाढवू तू. अरे सुलोचना ताई, सासूच्या घरी आराम भेटते तर करून घ्या. अहो आम्ही सासूना करणार आहे, माझ्यासारखीला तर आराम कर म्हटलं ना, सव्वा महिना सांगितलं तर सव्वा दोन महिने आराम करते, आणि तुम्ही तर म्हणता की मला पंधरा दिवसात सांगितलं, माझ्यासमोर डॉक्टरनं सांगितलं ना सव्वा महिना आराम करा, कोण फिरून राहिले तुम्ही इकडे तिकडे? सुलोचना ताई आज एक पाय मोडला, उद्या दुसरा पाय मोडला तर कसं करसान? त्याच्यासाठी तुम्हाला सांगतो, एका जागी बसा, सगळं तुम्हाला भेटते, चक्रा करू नका, विनाकारण जीव धोक्यात काय गमावता. मनीषा मागून येऊन शायनी झाली का तू? जेठानी आम्ही जेठानी, मला शिकवता का तू? जाय काम करतोय तुमच्या विचारानं, काम तर मला करावंच लागते. चला मग, कामही खूप वाढले ना आता, बापूसोबत जाणं, पाणीपुरी तिथं दोघं जण आम्ही. अरे एक बोललीच तुम्हाला सांगायची, एवढे पप्पू खुश होते आज ना, एवढी पाणीपुरी मी सेल केला पाणीपुरीचा आणि एवढी चविष्ट बनवून दिली ना सगळेले, सगळ्यांना नाव काढलं. मनीषा चल ना, झोपत नाहीस काय? अरे वहिनी तुम्ही कुठे फिरून राहिले? हो ना पप्पू, आलीच मी, मी तुमच्या वहिनीला सांगून राहिली, वहिनी तुम्ही आराम करा, सुलोचना ताई तुम्ही आराम करा, मी तुमचे कामं करतो. डॉक्टरनं सव्वा महिना सांगितलं बेड रेस्ट सारखं, पण काय ते तुमची वहिनीला गमते एका जागी, इकडे फिर तिकडे फिर. सांगूनच राहिली मी, आज एक पाय मोडला, उद्याचा दुसरा पाय मोडला तर मग सांगा कसं करसाल मग, मग संडासला जाणं कठीण होऊन जाईल, जागीच टप्पर लावावं लागेल. मनीषा शेफारू नको तू फार, एक दिवस दुकानात नाही गेली तर मोठी मोठेपणा घेऊन आली स्वतःच. पा तुमच्या विचारानं करा मग, तुम्ही फिरा मारा सगळ्या घरांनी चक्रा, आराम देतो तर आराम ना करत. जा वहिनी आराम करा. चल मनीषा. पप्पू एवढा हरामखोरपणा.
वहिनी काय झालं वहिनी? अजून तोंडवर करून म्हणता काय झालं वहिनी? सकाळी मी तुम्हाला दुपारी किती अर्जंट फोन केला होता, आताच या आताच या, आले का तुम्ही? वहिनी एवढी गिरायकी होती ना, विचारा मनीषाले, गिरायकी सोडून पाच मिनिटं कधी आम्ही बसलो नाही, एवढी गिरायकी झाली आज. वहिनी मनीषाचा पाय लाथी लागला, खूप चांगलं झालं मग वहिनी मनीषा दुकानात आली तर. आता मनीषालेच नेत जाईन दुकानात मी रोज रोज. आज तर खूपच पैशाचा गल्ला आला वहिनी. पैशाचीच कदर तुम्हाला, वहिनीची नाही. वहिनीने सगळी सुरुवात करून दिली. पप्पू तुमचं हे बरं नाही असं वागणं. जा सुलोचना ताई करा आराम, तुम्ही म्हणसाल तर नेऊन देतो तुम्हाला मी तुमच्या बेडरूममध्ये. शंकरदादा बाहेर गेले आहेत, येतीनच एवढ्यात. चला पप्पू. थांब म्हणा, मला काही ना काही नाटक करावं लागेल, त्याच्याशिवाय नाही पप्पू हे करत तो. अरे मा, अरे बाबा, पाय पाय चमका निघून राहिले. अरे वहिनी काय झालं वहिनी? रडू नका रडू नका. पप्पू काय सांगू, पायांनी लय चमक निघून राहिली, उभी आहो का नाही? थांबा थांबा वहिनी, मी तुम्हाला नेऊन देतो बेडरूम मध्ये, थांबा. पाय किती हरामी आहे, मुद्दामून करून राहिली बरं ते, मुद्दामून करून राहिली. थांबा थांबा, मी तुमच्या खांद्यावर हात ठेवतो पप्पू, पुढे पुढे सारखा. थांबा पप्पू, धीरे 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 चला. थांबा वहिनी, तुम्हाला उचलूनच घेऊन चालतो, थांबा थांबा. कुसल्यासाठीच नाटकं करून राहिली हे. थांब म्हणा तू, तुझी दुसरी बी तंगडी म्हणून टाकतो मी, तशी नाही बसर येतो. का बरं मनीष, हे साडी चांगली वाटते काय? रिंकू आता हे घातली, आपण दुसरी आणली ना ती पण घालून पाय. मनीष रिंकू थांब रिंकू, काहू नको साडी, बाबा आले. बाबा या दोन मिनिटं इकडे बेडरूम मध्ये. बाहेरच येणार रे मनीष. नाही नाही बाबा, काम आहे तुमच्यासोबत, या बरं दोन मिनिटं. अरे वा सुंदरी, एकच नंबर. पा बाबा ही साडी आणली आम्ही काल, अजून एक साडी आणली बाबा, दोन साड्या आणल्या, पा तुम्ही चांगली वाटते काय? बाबा मी मनीषला म्हटलं एकच साडी पाहिजे म्हणून, मनीषने ऐकलं नाही, दोन दोन साड्या घेतल्या बाबा. रिंकू बेटा घेऊ दे ना मग, मी सांगितलं त्याला दोन साड्या आणजो म्हणून, त्या पसंतीच्या आणल्या ना? हो हो पसंतीच्या आणल्या. बाबा तुम्ही कोणता आहे तर? मनीष किचनमध्ये मी सफरचंद चिकू पाच प्रकारचे फळं ठेवले, देशील सुनबाईले. हो बाबा देतो देतो, तुम्ही तरी बाबा समजून घेता आम्हाला दोघाईले बाबा, पण आईले काय माहित काय झालं बाबा, आई तर अशीच वागून राहिली. तुला सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको. काय काय म्हणतात ते बाबा, टेन्शन घेऊ नको, बायकोला टेन्शन नको देऊ, फक्त सगळं टेन्शन मायले देऊन टाकतो. का रे मायसाठी नाही आणली अशी साडी कधी? बायकोला दोन दोन साड्या घेऊन चालला. ऐकलं मी सगळं बाहेरून, त्या बाबाला तू काय काय सांगितलं तर. करा मस्त दोघं बापले का मजा करा, सगळे पैशाची बरबादीच बरबादी करून टाका तुम्ही, सगळा कमाल हवा पैसा बरबाद करून टाका.
रिंकू तू टेन्शन घेऊ नको. शुभांगी चल झोप्याले. का भवानी तू तर त्या माईच्या घरी गेला गेलती सातवा महिना, अति काय आली मग तू आता माझ्या पोराले बरबाद करायसाठी? सांग ना.
देवा कशी आहे रे, कशी बोलते. सासरा पाय किती चांगला आहे, ते सासू पाय इथे भला शोक झालता, मी आजी होतो मी आजी होतो. आज मला अशी करते, उद्या माझ्या लेकराला अशी करीन.
काय ते विचार करून राहिली तू? माझ्या घराले बरबाद कसं होईल त्याचा विचार करून राहिली का तू?
आई त्या गोष्टीचा काही फरक नाही आम्हाला. जाय तू बाबा घेऊन जा आईले.
शुभांगी चल चल तुला एखाद्या मेंटल हॉस्पिटलमध्ये घेऊन चल तुम्ही, त्या डोक्शांनी फरक पडला की काय तर. चल बरं, तुम्हालाच नाही बापले कैली मी कसा पैसा बरबाद करून राहिले तर. शुभांगी आता बोलली तर बोलली तू अशी, याच्या पुढे जर बोलशील ना माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी.
रिंकू टेन्शन नको घेऊ तू.
बोलीन दाखे बोलीन. काय करता तुम्ही? तुम्ही तुम्ही मारलं मला सुनीशाबद्दल मारलं तुम्ही मला. कायले पुढे पुढे करून राहिली मग? सांग तू कायले पुढे पुढे करून राहिली? तुला म्हटलं ना तू मनात बोलू नको म्हणून, त्या पोरीला उतरू उतरू बोलून राहिली तू. चल होय बेडरूममध्ये झोपायले, होय लवकर, नाही तर आता काळी घेईन. सुनबाई तू काही खराब नको वाटू देऊ, बात सरळ करतो मी तिले, कोण शिकवलं असं तर. मनीष त्या पोरीची काळजी घे.
हो बाबा. पाहून घे आईले काय झालं काय माहित. मनीष मला अजिबात चांगलं नाही वाटलं मनीष. जाऊ दे मनीष, असं नाही की सातवा महिना केलाच पाहिजे म्हणून. मनीष मग ऐका तुम्ही, आपण सातवा महिना नाही करू. आता तुमची इच्छा होती साडी घालून दाखवली ना तुम्हाला मी. राहू दे मनीष, काही करू नका सातवा महिना. आई नाही म्हणतात ना, राहू दे. मनीष शांत शांत राहा, शांत राहा तुम्ही. जमलं बाई, जीवाला लय बरं वाटलं. रिंकू तिच्या घरी गेली तर ते बिचारे दोन दिवसापासून नाराज नाराज होती. ज्या ते जवळ आले त्या ती एकदम खुश होती. आता काय जात नाही रिंकूच्या घरी. उद्या परवा आता दिवस गेला मग मारीन चक्कर. ब्राह्मणाच्या घरी गेल्यावर तारीख गिरीख काढली की रिंकूले म्हणीन हे तारीख सांगितले ब्राह्मणानं.
अरे शांताबाई बरं झालं तू देवासारखी सापडले शांताबाई. शांताबाई येतं काय मावावरांदी उद्या? बिचारे पाच बाया पाहिजेत पण चारच सापडल्या हो कापसाले. शांताबाई ये ना उद्याच्या दिवस.
सोन्याची माय येतो ना, मग रिंकू बी गावली गेली ना, पोरीच्या माया पाय अटकून पडला होता. येतो येतो. किती वाजतात बाया सांग मला.
शांताबाई नऊ वाजता निघतात, बाया सांगत सांगतच आली मी. ये जो मग नक्की.
ठीक आहे येतो.
आई कुठे गेल्या?
अरे कोणी भिजवतो म्हणतो, भुलूनच गेले मी रिंकूच्या गडबडींदी. चल चल, आली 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 सविता. भाजी बी जळली वाटते बाई.